या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या देवीची माहिती असणार हे तुमच्या या मंत्रावरून लक्षात आले असेल. नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजचा रंग काय, आज कोणत्या देवीची उपासना केली जाते, देवीचा नैवेद्य काय, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार. आजचा रंग आहे राखाडी अर्थात करडा. आजच्या दिवशी आपण राखाडी किंवा करड्या कलरचे कपडे घालून देवीची उपासना करू शकतो. आजच्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. ही देवी सिंहावर बसली आहे. तिला चार हात आहेत. तिच्या दोन्ही हातामध्ये कमळ आणि तलवार आहे. एक हात वरदान मुद्रेत आहे आणि दुसरा अभय मुद्रेत आहे. आता या देवीला कात्यायनी हे नाव कसे पडले, तर एकदा महर्षी कात्यायन यांनी भगवती पारंबाची पूजा करताना अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. तेव्हा त्यांच्यासमोर देवी प्रकट झाली आणि वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी देवीला अशी नाही, देवीला माझी कन्या म्हणून जन्म घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली. देवी भगवतीने त्यांची इच्छा मान्य केली आणि कन्या म्हणून जन्म घेतला. त्यानंतर तिचे नाव कात्यायनी ठेवण्यात आले. देवी कात्यायनीचे आवडते फूल, तर देवी कात्यायनीला लाल फुले खूप आवडतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीला लाल गुलाब किंवा लाल जास्वंद अर्पण केल्याने भक्तांची इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. देवी कात्यायनीचा नैवेद्य काय आहे, तर देवी कात्यायनीला मध खूप आवडतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मध देवीला अर्पण केल्याने तिचे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. मिठाई, हलवा, गूळ किंवा गोड सुपारी देखील तिला अर्पण करू शकतो. तर ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण कात्यायनी देवीची माहिती सांगितलेली आहे. आमच्या इकडे खूप पाऊस पडत आहे, तुमच्याकडे असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सोबतच सबस्क्राईबर करायला विसरू नका. जय माता.